मनोज जरांगे पाटील यांचं जे उपोषण होतं, आमरण उपोषण, हे सोडताना सरकारने दोन जी आर दिले आणि हे जी आर देत असताना हैद्राबाद गॅझेट लागू केलं असं सांगितलेलं आहे. आणि खरं तर फडणवीस साहेबांना मानलं पाहिजे, काय जी आर बनवलाय. मराठे गोंधळात, ओबीसी गोंधळात, मराठ्यांचे नेते, ओबीसींचे नेते, अभ्यासक, वकील सगळेच्या सगळे गोंधळात. आणि हे कमी आहेत की काय, बाकी S C S T N T ज्यांचा या गोष्टीशी फार संबंध येत नाही, मुस्लिम, ते पण गोंधळात, सगळे विरोधी पक्ष सुद्धा गोंधळात आणि सत्तेमध्ये जे सहभागी आहेत म्हणजे शिंदे गट, ajit pawar गट, हेही गोंधळात. इतका जबरदस्त जी आर त्यांनी तो बनवलेला आहे. आणि या जी आर मध्ये असं म्हणतायत की हैद्राबाद गॅझेट लागू केलेलं आहे. मग खरंच हैद्राबाद गॅझेट लागू झालं का? असं एखादं गॅझेट लागू होत असतं का? जर झालं असेल तर त्याचा फायदा काय, आणि जर ते झालेलंच नसेल तर काय? या सगळ्या गोष्टींबद्दल आपल्याला अत्यंत महत्त्वपूर्ण अभ्यासपूर्ण चर्चा करायची आजच्या या व्हिडिओमध्ये. मला सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला ही एक रिक्वेस्ट आहे की हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे, त्याच्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करणं हे तुमचं काम आहे. खरं तर तुमचं जे प्रेम आम्हाला गोष्ट छोटी डोंगरा एवढीला मिळालंय तेही अल्पावधीत, ते खरंच खूप जास्त मोठं आहे आणि असंच प्रेम आपलं आमच्यावरती राहावं. चला तर सुरू करूया, खरंच हैद्राबाद गॅझेट लागू झालेलं आहे का? नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी डोंगरा एवढी. सुरू करूया. मुळात उप आमरण उपोषण मनोज जरांगे पाटलांचं सुरू झालं. हे आंदोलन त्यांनी खरं तर तीन चार महिन्याआधी घोषित केलेलं होतं, परंतु या तीन चार महिन्यामध्ये सरकारने बऱ्यापैकी दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न मनोज जरांगे पाटील आणि मराठा आंदोलकांकडे करण्याचा प्रयत्न त्यांनी केला होता. त्यानंतर जसं हे आंदोलन सुरू झालं, सत्तावीस ऑगस्टला जरांगे पाटील निघाले. अक्षरशः धडकी भरवणारे गर्दीचे फोटो, त्या रॅलीचे फोटो, व्हिडिओ व्हायरल व्हायला लागले आणि मग सरकारला कुठेतरी आता हे कसं थोपवायचं हा प्रयत्न सुरू झाला. बरेच गेम आखण्यात आले सरकारच्या बाजूनी. अर्थात सरकारने मराठ्यांच्या पदरात काही दिलं असेल तरी सुद्धा सरकारने बऱ्यापैकी प्रयत्न मराठ्यांना अडवण्याचा केला किंवा जे देणार आहे हे फिक्स होतं, हे गळीत गळ्यात कसं उतरवायचं याच्यासाठी की होईना सरकारने कोर्ट असेल, मीडिया असेल, माध्यम असेल, नेते असतील, या सगळ्यांचा एक परफेक्ट वापर devendrafadnavis साहेबांनी त्या काळामध्ये केला.
सरकार म्हणून त्याच्यामध्ये ते काही गैर आहे असं आपण म्हणणार नाही, परंतु त्यामध्ये मराठा समाजाचे हाल व्हायला नको होते एक माणुसकीच्या नात्याने, हे मात्र तितकंच खरं आहे. फडणवीस साहेबांनी तिथे मात्र ते चूक करायला नको होती, परंतु जे झालं ते झालं. आणि मग हे आमरण उपोषण सोडवताना हैद्राबाद गॅझेट लागू केलं अशा प्रकारची घोषणा करण्यात आली. आता खरंच हैद्राबाद गॅझेट लागू होऊ शकतं का हे पहिले समजून घ्या. मुळात त्या जी आर मध्ये हैद्राबाद गॅझेट हा शब्द जरी आलेला असेल तरी गॅझेट लागू झालेलं नाही, हे मी अत्यंत जबाबदारीने सांगतोय. कारण हैद्राबाद गॅझेट मध्ये पहिली गोष्ट कुणाच्याही नावानिशी कुणाच्याही नावानिशी नोंद नाहीत, त्याच्यामुळे एखाद्याचा पुरावा असेल तर अख्ख्या गावाला ॲफिडेव्हिट तो देऊ शकतो. म्हणजे गावाला इन the sense त्या आडनावाचेच लोक पाहिजे किंवा नातलग पाहिजे, त्यांना तो व्यक्ती ॲफिडेव्हिट देऊ शकतो ज्याची नोंद सापडलेली आहे. मग या हा हा झाला सरळ सरळ जी आर. मग हैद्राबाद गॅझेट लागू केले याचा अर्थ काय? किंवा बऱ्याचदा लोक जे काही त्या हैद्राबाद गॅझेटचे वेगवेगळे पी डी एफ वगैरे पाठवतात. बघा संभाजीनगरमध्ये त्यावेळेस समजा उदाहरणादाखल सांगतो, दोन लाख <coughs> कुणबी होते आणि मग त्याचं मल्टिप्लाय बाय आताच्या जनरेशनमध्ये फाईव्ह करा बाबा, मग दहा लाख आता कुणबी प्रमाणपत्र देण्यात येतील. पण बाबा ते दोन लाख आज जे मागायला येत आहे हे त्यांचेच वंशज आहे, हे सिद्ध कसं होणार आहे? हे होऊच शकत नाही. त्यावेळेस संभाजीनगरमध्ये दोन लाख कुणबी होते, मग आज दहा लाख कुणबी प्रमाणपत्र बनवायचे, पण त्यांचे नावं काय असतील हे कसं सिद्ध होणार आहे? तर ते होऊ शकत नाही. त्याच्यामुळे गॅझेट लागू केलं हे म्हणणंच मुळात चुकीचं आहे. मग गॅझेट लागू केलं नाही तर मराठे फसलेत का? तर मुळीच नाही. मराठा समाज फसलेला नाही, manojjarange patil फसलेले नाही. शिंदे समितीमुळं मराठा समाजाला ओबीसी मध्ये जाण्यासाठी जी खिडकी तयार झाली होती, काही नोंदी सापडवण्यात आल्या होत्या आणि त्यामुळे बरेच मराठा बांधव हे आरक्षणामध्ये गेलेले होते. आता या जी आरनी त्याचा दरवाजा बनवला. हैद्राबाद गॅझेट हे नावच का टाकलं मला, म्हणजे हा कोणता दूधखुळेपणा आहे याचा मला प्रश्न पडतो, पण ठीक आहे जे असेल ते. या जी आर जी आर मुळे काय झालं बाबा, ज्यांची नोंद आहे, ज्यांची कुणबी म्हणून नोंद आहे, त्यांचे जे भाऊबंद आहेत, बरोबर ना, त्या गावामध्ये त्यांचे जे भाऊबंद असतील ज्यांच्या नोंदी सापडलेल्या नाही त्यांच्यासाठी ॲफिडेव्हिट हे एक फॅसिलिटी वेगळी तयार करण्यात आलेली आहे.
त्याच्यामुळे हैद्राबाद गॅझेट लागू केलं हे म्हणणं चूक आहे. आणि मराठे फसले, मग हैद्राबाद गॅझेट लागूच झालं नाही मग मराठे फसले हे म्हणणं सुद्धा तितकंच चूक आहे. कारण मराठे फसलेले नाही. शिंदे समितीच्या निमित्ताने खिडकीतून जितके मराठे आतमध्ये गेले होते त्या मराठ्यांनी आता आतमध्ये जाऊन इतर मराठ्यांसाठी दरवाजा उघडण्याचं काम केलेलं आहे. हा या जी आरचा शुद्ध अर्थ होतो. त्याच्यामुळे कोणीतरी काय सांगणार हैद्राबाद गॅझेट लागूच झालेलं नाही, मग त्यावेळेस बघा एवढे कुणबी होते मग आता ते कुणबी कुठे गेले, या म्हणण्याला बेस नाहीये. हे म्हणणं कितीही गोड वाटत असेल तरी त्या म्हणण्याला काही बेस नाहीये. आज जर मला जर आरक्षण घ्यायचं असेल तर मला माझी नोंद असलेल्या सोबत वंशावळ जुळवून द्यावीच लागणार आहे. त्यावेळेस इतके संभाजीनगरमध्ये कुणबी होते मग मला कुणबीचं द्या, हे कुठल्याच तथ्यांमध्ये बसत नाही, हे कुठल्याच नियमांमध्ये बसू शकत नाही. त्याच्यामुळे हैद्राबाद गॅझेट लागू झालं हे धादांत खोटं आहे. आणि मराठे फसले असं जर कोणी म्हणत असेल तर ते दूधखुळेपणाचं आहे. शंभर टक्के मराठा समाजाला फायदा झाला नाही हेही तितकंच खरं आहे. परंतु आधी वीस तीस टक्के समाज हा आरक्षणामध्ये गेला असेल तर आता अजून वीस तीस टक्के समाज हा आरक्षणामध्ये जाऊ शकतो. म्हणजे साधारणतः साठ टक्के मराठा हा ओबीसी मध्ये गेलेला आहे. या निमित्ताने हे आंदोलनाचं यश आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. कुठल्याही आंदोलनाचं यश किंवा अपयश हे शून्य किंवा शंभरात मोजता येत नसतं, तर त्याचे टप्पे असतात, दहा टक्के, वीस टक्के, तीस टक्के, पन्नास टक्के, साठ टक्के. तर आजच्या घडीला साठ टक्के मराठा समाज हा ओबीसी मध्ये जातोय, ही वस्तुस्थिती आहे आणि हे सगळेजण मान्य करताय. आणि भाजप जे म्हणते की आम्ही मराठ्यांना फसवलं नाही ते याच बेसिसवर म्हणताय, आणि भाजप जे म्हणते की आम्ही ओबीसींना फसवलं नाही ते सुद्धा याच बेसिसवर आहे. कारण ज्याची नोंद आहे त्याच्याच खानदानीला आता ज्यांची वंशावळ जुळत नाही पण आडनाव एक आहे त्यांनाच फायदा होणार आहे, सरसकटला होणार नाही, म्हणून ओबीसीला आम्ही धक्का लावला नाही हे भाजप सांगतंय. आणि दुसऱ्या बाजूला आम्ही तुम्हा तुमच्या गावातल्या एखाद्याची नोंद असेल तर सगळ्यांना तिथे नेतोय हे तुम्हाला दिलेलं आहे, म्हणून हे मराठ्यांचा फायदा. तर एकूणच भाजपनी भाजपनी म्हणण्यापेक्षा किंवा देवेंद्र फडणवीस साहेबांनी विखे पाटलांच्या समितीनी अत्यंत बॅलन्स साधण्याचा प्रकार या जी आरच्या माध्यमातून मराठा आणि ओबीसीमध्ये केलेला आहे. त्याच्यामुळे Maratha as well as O B C दोन्ही समाजातून आज तरी फडणवीस साहेबांचं कौतुक किंवा या सरकारचं कौतुक केलं पाहिजे, ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे सरकारला कायम शिव्या देणं याच्यामध्ये काही मोठेपणा नसतो. जिथे योग्य असेल तिथे आपण योग्य म्हटलं पाहिजे, जिथे अयोग्य असेल तिथे आपण अयोग्य म्हटलंच पाहिजे, ते आपलं कर्तव्य आहे. परंतु आजच्या परिस्थितीत तरी या सरकारने मराठा आणि ओबीसी दोघांमध्येही खूप चांगला समन्वय साधण्याचा एक सुवर्ण मध्य काढण्याचा प्रयत्न केलेला आहे, जो अत्यंत अत्यंत प्रशंसनीय आहे, हे सुद्धा मी इथे जबाबदारीने सांगतो. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण वाटला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि अजूनही जर या चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.